नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचे स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबईसह दादरमध्ये सभा, तर नंदुरबार आणि नांदेडमध्ये राहुल गांधी सभा घेणार. अजित पवारांच्या आज नाशिकमध्ये 4 सभा, पिंपळगाव, दिंडोरी, सिन्नर आणि अहिल्यानगरमधल्या कोपरगावमध्ये सभांचं आयोजन. इतरांच्या वयाचा विचार करता आता मलाच बारामतीमध्ये सगळं बघावं लागणार. नाव न घेता पुन्हा एकदा शरद पवारांच्या वयावरून अजितदादांचा निशाणा. मी कामाचा माणूस असल्याचा बारामतीकरांना आव्हान. काहींनी भाषणामध्ये माझ्या वयाचा उल्लेख केला, मी काय म्हातारा झालोय का? भोसरीमधल्या भाषणामध्ये अजितदादा पवारांचं नाव न घेता शरद पवारांची फटकेबाजी. शरद पवारांनी मुलासारखा पुतण्या सोडून नातवाकडे लक्ष दिल्याची अजित पवारांची टीका. पक्षफोडीचा चांगला कर्म करणारा मुलगा काकांच्या स्मरणावर कसा काय टपलाय, जितेंद्र आव्हाडांचं अजितदादांना प्रत्युत्तर. शरद पवारांची शेवटची निवडणूक असं कुठला दुश्मन म्हणाला? सुळेंचा संतप्त सवाल. अजितदादांचं विधान धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया. काकांच्या पाठीमध्ये सुरा खुपसणारे धनंजय मुंडे, अजित पवारांचे भाऊ, त्यांनी बहिणीला छळलं. आव्हाडांचा धनंजय मुंडेंवर जोरदार हल्लाबोल. सभेला जाताना मुख्यमंत्री शिंदेंच्या बॅगची निवडणूक अधिकाऱ्यांकडून तपासणी. फक्त कपडे आहेत, युरिन पॉट देखील नाही, शिंदेंचा ठाकरेंना टोला. गडकरी आणि फडणवीसांच्याही बॅगची अधिकाऱ्यांकडून तपासणी. केवळ संविधान हाती घेऊन उपयोग नाही, संविधानिक व्यवस्थाही पाळायला लागतात, भाजपाचं ट्विट करत विरोधकांना उत्तर. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी जनतेचा विश्वास तोडला आणि काँग्रेस शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीच्या दावणीला बांधली. वरळीच्या सभेतून राज ठाकरे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. पक्ष निर्माण करायला अक्कल लागते, पण पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, पवारांची फडणवीसांवर टीका. माझा एकच शब्द, दिलीप वळसे पाटलांना 100% पाडा. शरद पवारांकडून वळसे पाटलांचं नाव घेऊन त्यांना पराभूत करण्याचे आवाहन. आव्हान मर्दांनी द्यायचं असतं, हे आव्हान देणारे बोलघेवडे कोण? कणवलीमधील सभेतून उद्धव ठाकरे यांची राणे पिता पुत्रांवर टीका. भर सभेतच ओवेसींना सोलापूर पोलिसांची नोटीस. प्रक्षेपण भाषण टाळा, कोणत्याही समाजाच्या भावना न दुखवण्याबाबत सूचना. 7 षटकांच्या सामन्यातही पाकिस्तानचा लाजीरवाणा पराभव. ऑस्ट्रेलियाच्या विजयात मॅक्सवेलची स्फोटक खेळी, 29 धावांनी मिळाला विजय. भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगने भेदक गोलंदाजी करत अखेरच्या षटकात 25 धावांचा बचाव केला. तसेच बुमराह आणि भुवनेश्वर कुमारचा विक्रम मोडला.
अक्षय कुमारच्या 2004 मध्ये प्रदर्शित झालेल्या एतराज सिनेमाचा येणार सिक्वेल. चित्रपटाला 20 वर्ष पूर्ण होताच निर्माता सुभाष घई यांनी केली घोषणा. 21 वर्षानंतर पुन्हा रिलीज होणार शाहरुख खान आणि प्रीती झिंटाचा कल हो ना हो चित्रपट. 15 नोव्हेंबर रोजी म्हणजेच अगदी उद्याच पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.